अनिल अडाणी होता आणि तो त्याच्या भावाच्या कंपनीत काम करत होता. त्याच्या बदल्यात त्याचा भाऊ त्याला घरातले रेशन आणि घर खर्चासाठी काही पैसे द्यायचा. अनिलला तिसरी पण मुलगीच झाली म्हणून त्याची वहिनी त्याच्या भावाला महेशला म्हणाली, तुम्ही त्याला कामावरून काढून टाका, कारण जर तुम्ही त्याला कामावर ठेवले तर त्याच्या सगळ्या मुलीची जबाबदारी तुमच्यावर येऊन पडेल. त्यांचं शिक्षण, लग्न, त्यांचा सगळा खर्च तुम्हालाच करायला लागेल. बायकोचं ऐकून महेश त्याच्या भावाला म्हणाला, तू तर मुली जन्माला घालायला सुटला आहेस, मी काही तुझ्या मुलींना सांभाळायचा ठेका घेतलेला नाही. असं म्हणत त्याने त्याच्या भावाला कामावरून काढून टाकले आणि त्याच्या आयुष्यात बिझी झाला. एक दिवस महेश त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीसाठी दवाखान्यात गेला होता. बाजूच्या बेडवर त्याची नजर पडली. ते बघून तो दंग झाला, कारण तिथे तर स्वाती खूप दिवसांपासून महेशचे कान त्याच्या भावाच्या विरुद्ध भरत होती. हा विचार न करता की त्यांच्या कंपनीत अनिलचा पण तेवढाच अधिकार आहे जेवढा महेशचा आहे. ती म्हणाली, तुम्ही जरा माझं ऐकता का? तुम्हाला तुमच्या भावाची आणि त्याच्या घराची जबाबदारी घ्यायची एवढी का हौस आली आहे? त्याची घरची आणि स्वतःची जबाबदारी तो स्वतः उचलेल. कधीपर्यंत आपण सगळं करत राहणार? अगोदरच त्याला 2 मुली होत्या आणि आता तिसरी पण मुलगीच झाली आहे. आता तुम्ही सांगा, त्याच्या मुलींच्या जन्माचा खर्च पण आपणच करायचा का? त्यांचं शिक्षण पण आपणच करू आणि उद्या मोठ्या झाल्या की त्यांच्या लग्नाचा खर्च पण तुम्हीच करा. हे सगळं आपण कसं करणार आहोत? अनिल खूप साधा सरळ माणूस होता आणि कंपनीत सगळ्यात जास्त काम तर अनिलच करत होता. तो तेवढ्यातच खुश होता की त्याचा भाऊ त्याच्या घरात लागणारे सामान आणि घर खर्चासाठी काही पैसे देत होता. त्यातच तो आनंदी होता. पण त्याची बायको सविता खूप समजदार होती. ती दूरचा विचार करणारी होती. ती तिच्या नवऱ्याच्या वागण्यावर दुःखी असायची. अनिल घरी आला की त्याच्या स्वतःच्या जबाबदारीबद्दल तो निश्चित असलेला बघून तिला आश्चर्य वाटायचं. सविता तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो तुम्हाला कधी समजणार? मुले अजून लहान आहेत. उद्या त्या मोठ्या होतील, त्यांचा खर्च वाढेल, त्यांच्या अपेक्षा वाढतील. अनिल सविताकडे बघायचा आणि तिचं बोलणं या कानाने ऐकून त्या कानाने सोडून द्यायचा. तो त्याच्या कामात व्यस्त व्हायचा. सविता त्याला म्हणायची की तुम्ही तुमच्या भावाशी बोला की तुम्हाला तुमचा सगळा पगार देत जा, फक्त सामान आणि थोडेसे पैसे दिले की झालं. त्यांना माहीत आहे की घरात अजून खूप खर्च असतात, त्यांना भागवता भागवता मला खूप तारेवरची कसरत करायला लागते. तुम्हाला या गोष्टीची जरासुद्धा काळजी नाही. बायकोचं बोलणं ऐकून यावेळी अनिल खूप चिडला. तो म्हणाला, मी तुला नाही सांगितलं की तू घरात कपडे शिवत जा, ते तू तुझ्या मनाने करतेस, त्यामुळे तू माझ्यावर उपकार करत आहेस हे दाखवू नकोस. नाही करायचं काम तर नको करू. मी तुमची घराची जबाबदारी घेऊ शकतो. तुम्ही उपाशी तर मरत नाही ना की तू एवढा कांगावा करत आहेस?
सविताने उदास मनाने त्याच्याकडे बघितले आणि उठून किचनमध्ये निघून गेली. तिलाही माहीत झालं होतं की तिच्या नवऱ्याला तिच्या बोलण्याने काहीच फरक पडत नाही. तो त्याच्या भावाचे ऐकतो आणि त्यांचीच भाषा बोलत असतो. तिच्या नवऱ्याला असं वाटत होतं की त्याची बायको त्या बायकांमधली आहे जी तिच्या नवऱ्याला तिच्या भावा बहिणींसोबत आनंदी हसत खेळत बघू शकत नाही. पण अनिललाही माहीत नव्हतं की त्याची बायको जे बोलत आहे ते सगळं सत्य आहे. तिलाही कळाले होते की तिचा दीर एक चालाक आणि बेईमान माणूस आहे. तो तिच्या नवऱ्याचा वापर करत आहे. तिच्या नवऱ्याचा जो हक्क होता तो त्याला देत नव्हता. फक्त महिन्याचे सामान देऊन जबाबदारीतून मोकळा होत होता. तिची जाऊ तोंडवर करून त्यांना असं दाखवत असायची की ते सगळे तिच्या जीवावर जगत आहेत, असं जसं की ती त्यांच्यावरच उपकार करत आहे. हे बघून सविताला खूप वाईट वाटायचं, कारण हा सगळा बिझनेस तिच्या सासऱ्यांचा होता आणि त्यात दोघा भावांचा समान हिस्सा होता. फरक एवढाच होता की अनिल जरा पण शिकलेला नव्हता, कारण लहान असताना तो खूप आजारी असायचा आणि शाळेत जायला घाबरत होता. त्याचं मन आणि डोकं अभ्यासात अजिबात लागत नव्हतं. शाळेत त्याला शिकवलेलं समजत नसायचं, त्यामुळे शिक्षक त्याला मारत असायचे. सारखं सारखं मारत असल्यामुळे त्याचं मन अभ्यासातून उठलं होतं. त्यामुळे त्याने शाळेत जायचं बंद केलं. आईबाबांनी खूप प्रयत्न केला की त्याने शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, पण अनिल शिकणाऱ्या मुलांमधला नव्हता. याउलट महेश खूप हुशार होता. शाळेत त्याचा प्रत्येक वेळी पहिला नंबर यायचा. मग त्याच्या आईबाबांनी त्यांचं सगळं लक्ष महेशच्या शिक्षणावर केंद्रित केलं. त्याला शिक्षणासाठी बाहेर पाठवलं. अनिल घरातल्या कामात व्यस्त असायचा. त्याच्या वडिलांचं छोटंसं दुकान होतं. तो त्यांच्यासोबत त्या दुकानात काम करायचा आणि त्यातच तो खुश होता. सगळे त्यांच्यावर प्रेम करत होते. त्याला जास्त काही नको होतं. मग त्याच्या आईने महेशचं लग्न तिच्या मैत्रिणीच्या मुलीसोबत स्वातीसोबत लावून दिलं. ती खूप चालाक होती. त्याच्या लग्नानंतर काही दिवसांनी त्याच्या आईबाबा हे जग सोडून निघून गेले. त्यामुळे अनिल या भरल्या जगात स्वतःला एकटे समजत होता. त्याला त्याच्या आईवडील नसल्याचे जास्त दुःख झालं होतं. महेशला पण आईबाबांची जाणीव जाणवत होती, पण बायकोच्या प्रेमाने तो त्या दुःखातून लवकर बाहेर आला. पण अनिल खूप एकटा पडला होता. मग काही दिवसांनी त्याचं लग्न एका गरीब घरातल्या मुलीशी सवितासोबत लावून दिलं आणि दोघांचा संसार पण वेगळा केला. त्याच्या बाबांचं एक छोटंसं दुकान होतं, पण अनिलने खूप कष्टाने मेहनतीने ते दुकान आज मोठं केलं होतं. महेशला खूप जास्त पगार होता. त्याने दिवसरात्र मेहनत करून स्वतःच्या बळावर काही निर्णय घेतला होता. त्याने त्यांचं दुकान विकलं आणि दुकानाचे पैसे आणि त्याने कमवलेल्या पैशातून एक कंपनी उभी केली. त्याने दिवसरात्र मेहनत करून ती छोटी कंपनी खूप मोठी केली. तो त्या कंपनीत अनिलकडून खूप काम करून घ्यायचा, पण त्याला जास्त पगार देत नव्हता. महेशने त्याच्या भावाचे लग्न लोक बोलायला लागले म्हणून लावून दिलं होतं.
आजूबाजूचे लोक, पाहुणे त्याला टोमणे मारत होते की स्वतः संसारात आनंदी आहे आणि भाऊ बिचारा एकटा दुःखी आहे. त्याची बायको पण म्हणायची की मी आता तुमच्या भावाचं ओझं नाही उचलू शकत. मग एका गरीब घरातल्या मुलीशी लग्न करून ते त्यांच्या ओझ्यातून मोकळे झाले. त्याचा पगार म्हणून महिन्याच्या महिन्याला घरातले सामान भरून द्यायचे आणि अनिल त्यातच समाधानी होता. पण त्याची बायको सविता अशा आयुष्याचा विचार पण करू शकत नव्हती की ते एका एका पैशासाठी तिला दुसऱ्यांपुढे हात पसरायला लागत असायचे. तिला कधी पैशांची गरज पडली आणि अनिलकडे मागितले तर तो म्हणायचा की जाऊन वहिनीकडून घे. हे ऐकून सविताला खूप राग यायचा. सविता रागात नवऱ्याला म्हणायची की माझं लग्न तुमच्यासोबत झालं आहे, मग मी तुमच्या बहिणीला पैसे का मागू? माझ्या गरजा पूर्ण करणं तुमचं कर्तव्य आहे. तुमचा बिझनेस पण चांगला चालला आहे, मग असं का? 3 मुलींच्या जन्मानंतर तर ती खूपच टेन्शनमध्ये होती, पण अनिलला काहीच फरक पडत नव्हता. मग अशा वेळी सविताने स्वतः शिलाईचे काम सुरू केले. पण यावर पण तिच्या दिराने आणि जावेने ऑब्जेक्शन घेतले आणि म्हणाले की ती आम्हाला बदनाम करण्यासाठी, लोकांच्या समोर आमची मान खाली जाण्यासाठी हे काम करत आहे. म्हणजे लोकांना असं वाटावं की आम्ही तिला काहीच देत नाही. अनिलने पण तिला हे काम करू नको म्हणून सविताला खूप समजावलं, पण तिने त्याचं काहीच ऐकलं नाही. मग त्याने पण तिला समजावायचं सोडून दिलं. आता दीर आणि जाऊ त्यांच्या आयुष्यात व्यस्त झाले होते. एका बाजून त्यांच्यासाठी चांगलंच झालं होतं. सविताला जेव्हा पहिल्या 2 जुळ्या मुली होत्या तेव्हा तिची मोठी जाऊ तिच्यावर खूप जळली होती, कारण तिचं लग्न सविताच्या लग्नाच्या खूप अगोदर झालं होतं आणि तिला अजून पण बाळ झालं नव्हतं. परत एकदा अनिलला तिसरी मुलगीच झाली. तेव्हा स्वाती तिच्या नवऱ्याला म्हणाली, तुम्ही तुमच्या भावापासून लांब राहायला सुरुवात करा. बायकोचं बोलणं ऐकून महेश अनिलला म्हणाला, तू नुसती पोरांवर पोरं जन्माला घालत आहेस, कधी विचार केला आहेस का की यांचं भविष्य कसं असेल? अनिल खूप साधा सरळ माणूस होता. तो म्हणाला, दादा तू आहेस ना, मग तू असताना मला काळजी करायची काहीच कारण नाही. महेश त्याच्या भावाकडून अशा बोलण्याची अपेक्षा नव्हती. आता वेळ आली होती भावालापासून स्वतःला वेगळं करण्याची. महेश अनिलला म्हणाला, आता मी तुला अजून माझ्यासोबत नाही ठेवू शकत. काहीच कामाचा नाहीस तू, नाही शिकलेला आहेस आणि नाही तुला कुठलं काम करता येतं. माझ्या कंपनीतून कायमचा निघून जा. मला शिकलेल्या अनुभवी कामगाराची गरज आहे, तुझ्यासारख्या अडाणीची नाही. तुझ्यामुळे माझं खूप नुकसान होत आहे. भावाचं बोलणं ऐकून अनिल त्याच्यापुढे हात जोडून म्हणाला, दादा मी तुला सोडून कुठे जाऊ? तुझ्याशिवाय माझं कोणीच नाही. भाऊ असं जात नाही हे बघितल्यावर महेशने अनिलवर चोरीचा आळ केला आणि त्याला धक्के मारून घरातून कायम हाकलून लावला.
काही दिवस महेशला या गोष्टीची जाणीव होती की त्याने त्याच्या भावासोबत चुकीचं केलं आहे, असं करायला नको होतं. त्याला त्याने केलेल्या चुकीचा पश्चाताप होत होता. पण मग तो त्याच्या आयुष्यात व्यस्त झाला. दिवसामागून दिवस पुढे जात होते. वेळ कुणासाठीही कधी थांबत नाही, ती पुढेच जात असते आणि जे वेळेसोबत चालत नाहीत ते आयुष्यात मागेच राहतात. असेच 5 वर्ष निघून गेली. महेशला आता जाणीव व्हायला लागली होती की आयुष्यात नुसतं प्रेम असून उपयोगी नसतं. त्याची बायको आज पण तेवढी सुंदर दिसत होती जेवढी लग्नाच्या वेळी दिसत होती. पण नुसतं सुंदर दिसून काय उपयोग? अजून त्याच्या घरात पाळणा हलला नव्हता. त्याच्या घरात बाळाच्या खेळण्याचा, रडण्याचा आवाज ऐकू येत नव्हता. तो दिवसरात्र मेहनत करून कमवत होता, पण कुणासाठी? देवाने त्याला मुलबाळ दिलेच नव्हते. आता तो या गोष्टीचा विचार करायला लागला आणि त्याचं वागणं स्वातीसोबत बदलायला लागलं होतं. तो आता तिच्याशी प्रेमाचे 2 शब्द पण बोलत नव्हता. स्वातीला पण नवऱ्याचं बदललेलं वागणं जाणवत होतं. महेश एवढा का बदलला आहे? तिला आता नवऱ्यावर संशय यायला लागला होता की त्याचं बाहेर दुसऱ्या बाईसोबत अफेअर तर चालू नाही ना? यामुळे ती तिच्या नवऱ्याचा फोन चेक करत होती. घरी आला की त्याच्यावर प्रश्नांचा भडेमार करत होती. कुठे होता? यायला एवढा उशीर का झाला? कुणासोबत होता? मी तुमची वाट बघत होते. बायकोच्या प्रश्नाने महेश वैतागला होता. त्याने अजूनपर्यंत दुसऱ्या लग्नाबद्दल विचार पण केला नव्हता आणि नाही त्याच्या आयुष्यात दुसरी कुठली बाई होती. त्याचा स्वभाव असा नव्हता की बायको असताना बाहेरच्या बाईसोबत संबंध ठेवावेत. पण बायकोच्या संशय स्वभावामुळे तो एवढा मजबूर झाला होता की तो आता तिच्यापासून लांब राहायला लागला होता. तो आता कंपनीतून खूप उशिरा घरी यायचा, कारण घरी लवकर आला की स्वाती त्याच्याशी भांडण करायची. त्यामुळे तो डिप्रेशनमध्ये जायला लागला होता. त्याला शांत झोपायला पण देत नव्हती. स्वातीला पण बाळ नसल्याची जाणीव व्हायला लागली होती. त्यामुळे ती नवऱ्यावर लक्ष ठेवून होती की जर मुलासाठी नवऱ्याने दुसरे लग्न केले तर तो तिला या घरातून हाकलून देईल, म्हणून ती त्याच्यावर नजर ठेवून होती. प्रत्येक वेळी स्वाती संशय घ्यायची, म्हणून महेश हैराण झाला होता. बरोबर त्याच वेळी त्यांच्या कंपनीत एक नवीन मुलगी आली. महेशचा सेक्रेटरी एक पुरुष होता आणि त्याच्या मित्राचा भाऊ होता. तो खूप विश्वासू होता, त्यामुळे तो त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत होता. पण त्याला दुसरीकडे अजून चांगल्या पगाराची नोकरी मिळाली होती आणि तो त्यासाठी बाहेरच्या देशात निघाला होता. तो म्हणाला, एवढी चांगली संधी मला परत मिळणार नाही, म्हणून मी बायकोला घेऊन बाहेरच्या देशात नोकरी करण्यासाठी जाणार आहे. महेशने त्याला खूप समजावलं, लालच देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबायला तयार नव्हता. तो गेल्यानंतर महेशला खूप प्रॉब्लेमचा सामना करावा लागला. आता तर तो सकाळी ऑफिसला आला तर रात्री उशिरापर्यंत त्याचं कामच संपत नव्हतं.
त्याला कामातून डोकं वर काढायला जरासुद्धा वेळ नव्हता. आणि अगदी त्याच वेळी एक मुलगी नोकरीसाठी तिथे आली आणि तिला नोकरीवर ठेवून घेतलं. ती दिसायला खूप सुंदर होती आणि तेवढी साधी आणि शांत होती. सुरुवातीला महेशने तिच्यावर लक्ष दिलं नाही. त्याच्यासाठी ती बाकीच्या कामगारांसारखीच होती. पण एक दिवस त्याला हे जाणवलं की राधा खूप सुंदर मुलगी आहे. खूप जबाबदारीने तिचं काम करत होती. प्रत्येक कामावर तिचं बारीक लक्ष असत आणि त्याला कधीच तक्रार करायची संधी देत नव्हती. हळूहळू ती महेशच्या मनात जागा बनवायला लागली होती आणि त्यात तिला यश मिळालं होतं. घरात स्वातीने त्याला खूप परेशान केलं होतं. त्याला मोकळा श्वास पण घेऊन देत नसायची. आता महेशने निर्णय घेतला होता की तो राधाशी लग्न करणार आहे. त्याने राधाला त्याच्या मनातले सांगितले तर राधाने पण त्याला होकार दिला. ती लाजत महेशला म्हणाली, जर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं असेल तर तुम्ही माझ्या आई वडिलांसोबत बोला. महेश वेळ न घालवता राधाच्या आई वडिलांशी त्याच्या लग्नाविषयी बोलायला गेला. तो म्हणाला, मला राधाशी दुसरं लग्न करायचं आहे, कारण माझ्या पहिल्या लग्नाला 8 वर्ष झाली तरी मला पहिल्या बायकोपासून मूलबाळ झालं नाही आणि मला माझ्या वंशाला वारस हवा आहे. तिने माझं जगणं मुश्किल करून ठेवलं आहे. तुम्ही काळजी करू नका, राधाला अजिबात त्रास होणार नाही. लग्न झालं की मी तिला दुसऱ्या घरी ठेवेन. जर तुमच्या या लग्नासाठी काही अटी असतील तर सांगा, मी माझं सगळं काही राधाच्या नावावर करायला तयार आहे. राधाचे आईवडील खूप साधे आणि सरळ माणसं होती. ते म्हणाले, जर आमच्या मुलीच्या नशिबात तुमची साथ लिहिली आहे, तुमच्यासोबत तिचं सुखदुःख आनंद लिहिला आहे, तर आम्हाला आमच्या मुलीसाठी अजून दुसरं काहीच नको. राधाच्या आईवडिलांच्या साध्या बोलण्याने महेश खूप प्रभावित झाला. त्याने राधासाठी वेगळं घर घेऊन ठेवलं होतं आणि ते तिच्याच नावावर केलं होतं. पण त्याने हे लग्न गुपचूप केलं होतं. कुणालाही त्याबद्दल जरा पण खबर लावून दिली नव्हती. त्याच्या पहिल्या बायकोला पण नाही. तो रात्री उशिरापर्यंत राधाजवळ थांबत असायचा आणि मग घरी परत यायचा. पहिल्यांदा स्वातीला याबद्दल माहिती नव्हतं, पण एक दिवस तिला तिच्या नवऱ्यावर संशय आला. मग तिने नवऱ्यावर पाळत ठेवायला सुरुवात केली. ती राधाच्या घरापर्यंत पोहोचली. जेव्हा तिला कळालं की महेशने दुसरं लग्न केलं आहे, तेव्हा तिने तिथे खूप तमाशा केला. राधाला खूप घाण आणि वाईट बोलली. तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण महेशने तिला थांबवलं. तो म्हणाला, तू तुझ्या मर्यादा विसरू नकोस. राधा माझी बायको आहे. मी जेवढी तुझी इज्जत करतो तेवढीच हिची पण करतो. मी तुलाच काय पण कुणालाही परवानगी दिली नाही माझ्या बायकोला काही उलटसुलट बोलायची, तिच्यावर हात उचलायची.
स्वाती हे सगळं बघून तिथून रडत तिच्या घरी परत आली. तिने या सगळ्यांशी समझोता केला. एक दिवस ती महेशला म्हणाली, या घरात मी एकटीच असते, तुम्ही राधाला घरी राहायला का घेऊन येत नाही? महेशने संशयाच्या नजरेने स्वातीकडे बघितले. तो म्हणाला, म्हणजे तू तिच्याशी भांडण करशील, तिला त्रास देशील, पण बहुतेक ती पण तुझ्यासोबत राहायला तयार नसेल. स्वाती म्हणाली, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी स्वतः जाऊन तिची माफी मागून तिला इथे राहायला घेऊन येईन. म्हणजे राधा इथे आली की तुम्ही पण माझ्या डोळ्यांसमोर या घरात राहाल. म्हणजे एक दिवस तुम्ही तिच्यासोबत राहा आणि एक दिवस माझ्यासोबत राहा. स्वाती खूप शांतपणे महेशशी बोलली. ते बघून महेश तिच्याकडे बघतच राहिला आणि राधा पण तिच्या गोड गोड बोलण्यात आली. स्वाती राधाला म्हणाली, आपण दोघी एकाच घरात बहिणीसारख्या राहू. मी तुला कधीच कुठल्याही तक्रारची संधी देणार नाही. स्वातीचा बदललेला स्वभाव बघून महेश पण रिलॅक्स झाला. तो आनंदात होता, कारण घरातले वातावरण आनंदाचे झाले होते. पण त्याला हे कुठे माहीत होते की स्वातीने परिस्थितीशी समझोता केला नव्हता, तर तिच्या डोक्यात वेगळीच कारस्थानं शिजत होती. तिला जेव्हा हे समजलं की राधा गरोदर आहे आणि ती लवकरच आई होणार आहे, तेव्हा आतून ती जळून राख झाली होती. म्हणून तिने रागात एक दिवस राधाला किचनमध्ये बंद केलं आणि गॅस चालू करून सोडून दिला. जेव्हा राधा किचनमध्ये बंद झाली तेव्हा तिला या गोष्टीची जाणीव झाली की तिच्यासोबत काय झालं आहे ते. ती खूप जोरजोरात ओरडायला लागली. ती म्हणाली, ताई तुम्ही हे काय करत आहात? स्वाती हसत म्हणाली, मी तुला आज मारून टाकणार आहे. तू माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब केलं आहेस. तुला काय वाटलं की मी तुला या घरात कशासाठी घेऊन आले होते? यासाठीच की मी तुला माझ्या आयुष्यातून कायमची लांब करेन. कोणालाही कळणार नाही की तू कशी मेलीस. पण तेवढ्यात महेश तिथे आला. त्याने स्वातीच्या जोरात कानाखाली वाजवले आणि म्हणाला, मी विचार पण करू शकत नाही की तू एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन एखाद्याचा जीव घेशील. माझी बायको खूप साधी आणि निरागस आहे. माझं बाळ तर अजून या जगात आलं पण नाही आणि त्याने तुझं काय बिघडवलं आहे की तू त्याला मारायला निघाली आहेस? त्याने राधाला किचनमधून बाहेर काढलं आणि तिला घेऊन तो परत राधाच्या घरी राहायला गेला. परत कितीतरी दिवस त्याने स्वातीकडे वळून बघितलं पण नाही. स्वाती प्रत्येक क्षण रागात राहत असायची आणि महेशला आणि राधाला दोष देत असायची. एक दिवस रागात किचनमध्ये गेली, जेवण बनवत होती आणि चुकून रागात असल्यामुळे गॅस तिच्याकडून तसाच चालू राहिला. ती किचनमधून बाहेर गेली, परत किचनमध्ये आली आणि तेवढ्यात खूप मोठा स्फोट झाला. स्वाती खूप जास्त भाजली होती. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक गोळा झाले. लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तिच्या नवऱ्याला फोन केला. आग विझवून स्वातीला दवाखान्यात दाखल केलं.
स्वाती खूप भाजली होती. ती जगण्यासाठी लढत होती. त्याच दवाखान्यात सविताला पण डिलिव्हरीसाठी आणले होते. तिची नजर सवितावर पडली. परत एकदा त्याच अवस्थेत तिला बघून तिचे डोळे मोठे झाले. सविताच्या अंगावर किमती कपडे, दागदागिने होते. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसाडून वाहत होता. ती खूप आनंदात दिसत होती. तिच्यासोबत तिचा नवरा अनिल पण होता. दोघं एकत्र खूप आनंदात दिसत होती. अनिल भाजलेल्या स्वातीकडे एकटक बघायला लागला आणि मग तिला ओळखलं, कारण स्वातीचा चेहरा जास्त भाजलेला नव्हता, ओळखत होता. तिला बघून अनिल पळतच तिच्याजवळ आला आणि म्हणाला, हे काय झालं वहिनी, तुझी अशी अवस्था कशी काय झाली? स्वाती रडत तिच्यासोबत घडलेली हकीकत सांगायला लागली. भावानं दुसरं लग्न केलं आहे हे ऐकून अनिलला खूप वाईट वाटलं. तो त्याच्या दुसऱ्या बायकोसोबत आनंदात आहे आणि भाजलेली असताना पण पहिल्या बायकोला साधं बघायला पण आला नाही. हे ऐकून तर अनिलला खूप दुःख झालं. तो म्हणाला, वहिनी, दादानं असं करायला नको होतं. त्याने दुसरं लग्न केलं तरी तुला एकटीला सोडायला नको होतं. आता अनिल रोज त्याच्या वहिनीला बघायला दवाखान्यात यायचा, तिच्याशी गप्पा मारायचा. अनिलला 3 मुली होत्या आणि आता देवाने त्याला मुलगा दिला होता. ज्या दिवशी अनिलला त्याच्या भावाने घरातून हाकलून दिलं होतं त्याच दिवशी त्याची भेट त्याच्या लहानपणीच्या मित्रासोबत झाली. त्याचा मित्र त्याला त्याच्या घरी घेऊन गेला. त्याला जसं समजलं की अनिलला त्याच्या भावाने खोटे आरोप लावून घरातून हाकलून दिला आहे, त्याच्या मित्राला त्याच्यावर दया आली आणि त्याने अनिलला त्याच्यासोबत काम करायला सांगितलं. दोघं मिळून काम करायला लागले. त्याचा मित्र खूप चांगला होता. आजकाल तर रक्ताची नातीसुद्धा साथ सोडतात. त्या दोघांनी दिवसरात्र मेहनत करून त्यांचं काम वाढवलं. पहिले तर दोघं मिळून हातगाड्यावर फिरून भाजी विकत होते, पण आता दोघांनी दुकान विकत घेऊन भाजी विकत होते. आज त्यांची कितीतरी भाजींची आणि फळांची दुकाने होती. अनिलने स्वतःचं घर पण विकत घेतलं होतं आणि तो त्याच्या आयुष्यात आनंदात आणि सुखात राहत होता. तो देवाचे आभार मानून थकत नव्हता. वहिनीची अवस्था बघून तो त्याच्या भावाच्या जवळ गेला. त्याने भावाला याची जाणीव करून दिली की अशा कठीण काळात त्याने वहिनीची साथ सोडायला नको होती. स्वाती कशी पण असली तरी त्याची बायको आहे आणि याची जाणीव महेशला झाली होती. पण आता या गोष्टीला खूप उशीर झाला होता. महेश दवाखान्यात पोहोचेपर्यंत स्वाती हे जग सोडून निघून गेली होती. महेश खूप रडला. त्याने केलेल्या चुकांची तो माफी पण मागू शकला नाही आणि ही सल त्याच्या मनात आयुष्यभरासाठी राहिली. महेशला मुलगा झाला. तो आनंदात होता, पण स्वातीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. आता तो अधूनमधून त्याच्या भावाला भेटत होता, बोलत होता, पण महेशच्या मनात जी सल होती ती कायम होती की शेवटच्या क्षणी तो त्याच्या बायकोची काळजी घेऊ शकला नाही.
भावावर खोटा आरोप लावून त्याला घरातून हाकलून दिलं आणि ही सल, ही जाणीव आयुष्यभर त्याच्या मनात टोचत राहत होती. त्याने अनिलला त्याचा हिस्सा देण्याचा निर्णय घेतला, पण अनिलनं हे सगळं घेण्यासाठी नकार दिला. अनिल म्हणाला, जेव्हा मी एकटा होतो, माझ्या हातात काहीच नव्हतं, तेव्हा तुम्ही मला माझ्या अधिकारांपासून वंचित ठेवलं आणि आता माझ्याजवळ सगळं काही आहे, तर आता हे काही पैसे घेऊन आला आहेस, मला याची गरज नाही. भावाच्या बोलण्याने महेश पूर्णपणे तुटला होता. त्याने त्याच्यासोबत केलेल्या अत्याचाराची जाणीव त्याला झाली होती आणि त्याला त्याचेच प्रायश्चित्त करायचे होते.